काय सांगाल की उद्या कशा पद्धतीने आपण सर्व तुमचा जो हा ग्रुप आहे, सर्व कार्यकर्ते आत्मदहन करणार, काय सांगाल आपण?
उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि आम्ही गेले दोन दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले होते की सातारा शहर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी मागासवर्गीय समाजातील तरुणांना अमानुषपणे मारहाण करून खोटा गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे संबंधित जे कोण पोलीस स्टेशनचे, सातारा पोलीस स्टेशनचे कर्मचारी असतील त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना लिन निलंबित करण्यात यावा अशी आमची मागणी होती. आणि ते आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं होतं, परंतु आजपर्यंत आम्हाला जिल्हा प्रशासनाकडून किंवा पोलीस प्रशासनाकडून कोणतंही कारवाईचा रिस्पॉन्स नाही आणि काय कारवाई करतो याचाही काही अहवाल नाही, कोणाचा फोन नाही. त्यामुळं आम्ही उद्या सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व पक्ष संघटना सामूहिक आत्मदहन करणार आहोत. याची जिल्हा प्रशासनानं पुन्हा एकदा नोंद घ्यावी. त्या दिवशी आम्ही सांगितलं होतं की जर कारवाई केली गेली नाही तर आम्ही सामूहिक आत्मदहन करणार आहोत. त्यामुळं आज आता आम्ही सर्वच दोन चार पक्ष संघटना आहेत त्या एकत्र प्रमुख सगळेजण आलेलो आहोत पदाधिकारी. आता आम्ही याच्यावर विचार विनय विनिमय करून आजच्या दिवसभरात उद्याच्या आंदोलनाची रूपरेषा आखणार आहोत. तसं आम्ही आपल्या माध्यमातून सर्व जनतेसमोर मांडत आहोत.
ओके.